सध्या अहमदनगर जिल्ह्यातील बहुतांश भागात मृग नक्षत्र चांगला बरसला आहे. दरम्यान आता पावसाने दडी मारली आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या नजर पुन्हा आभाळाकडे गेल्या आहेत. दरम्यान आता पाऊस कधी व कसा पडेल याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. आता डॉक्टर पंजाबराव डख यांनी याबाबत पं अंदाज मांडला आहे. ज्या ज्यावेळी पूर्वेकडून पाऊस येतो त्यावेळी नगरसह बीड, लातूर, सोलापूर आणि धाराशिव या पाच जिल्ह्यांमध्ये हमखासपणे समाधानकारक पाऊस होतो. त्यामुळे यावर्षी देखील पावसाने पूर्वेकडून सुरुवात केल्यामुळे वरील पाचही जिल्ह्यांमध्ये यावर्षी शेतकऱ्यांच्या दृष्टीने आनंदाची वार्ता असून यंदा भरपूर पाऊस याच पाच जिल्ह्यांमध्ये होणार असल्याचे संकेत हवामानाचे अभ्यासक डॉक्टर पंजाबराव डख यांनी दिले आहे. परभणीकडून पुण्याकडे जात असताना सोमवारी सकाळी डॉक्टर डख करंजी येथे शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव चहा पिण्यासाठी थांबले होते. यावेळी शेतकऱ्यासोबत झालेल्या चाय पे चर्चा प्रसंगी पंजाबराव यांनी शेतकऱ्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. यावेळी माजी चेअरमन अशोक अकोलकर, उपसरपंच सुनील अकोलकर, सेवा संस्थेचे संचालक सुभाष अकोलकर, ज्येष्ठ नेते छगनराव क्षेत्रे, बाबासाहेब क्षेत्रे, सुधाकर अलोकर उपस्थित होते. पंजाब डख म्हणाले की यंदा पावसाने पूर्वेकडून सुरुवात केल्यामुळे भरपूर पाऊस पडणार आहे. काळजी करण्याचे काही कारण नाही. त्यामुळे दिनांक चार पासून ते अकरा पर्यंत भरपूर पाऊस होऊन नदी, नाले, बंधारे, पाझर तलाव ओसंडून वाहतील, अशा शब्दात पंजाब डख यांनी पावसाचा अंदाज व्यक्त करताच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला आहे.